नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डिझायनर आणि या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, एकदम नादखुळा आणि एकदम खतरनाक अशी आपण डिझाईन घेऊन आलेलो आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण पुन्हा बिगिनिंग केलेलं आहे, त्यामुळं एकदम नादखुळा अशी हे डिझाईन आपण घेऊन आलेलो आहे. हे डिझाईन असणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हे डिझाईन आपण बनवलेले खास बैलगाडा शौकीनांसाठी, बैलगाडा मालकांसाठी आपण हे डिझाईन बनवलेले आहे. त्यामुळे या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण आपली PL file ही ओपन केलेली आहे. एवढी मोठी आपली ही PL file असणार आहे. तसेच आजच्या बॅनरचे साईज हे 899 इंटू हाईट असणार आहे ते 1280 इतके आपल्या आजच्या डिझाईनची साईज असणार आहे. त्यामुळं आता आपण पुढं बघू. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे बॅकग्राऊंड घेतलं. बॅकग्राऊंड नॉर्मल होतं कलरला, कलर आपण त्याचे बूस्ट केले. बघा, हे नॉर्मल आपण ठेवलेलं होतं, त्याला आपण अशा प्रकारे आपण बूस्ट केले, ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्ट वाढवून. ओके, तर त्यानंतर इथे एक किल्ल्याचे आपण PNG add केलेले, व्यवस्थित कट करून घेतलेली PNG होती, त्याची ऑपॅसिटी कमी केली, त्यानंतर लॉक केलं. परत त्यानंतर इथं आपले जे रेड क्लोथ आहे, लाल कापडाची ही PNG, ते देखील आपण ॲड करून घेतले. त्यानंतर आता हे रेड स्क्रोल असे PNGला नाव आहे, हे पण आपण ॲड करून घेतलं. तुम्हाला इथं ॲडोब स्टॉकचा बघा तुम्हाला लोगो दिसत असेल, पण काही विषय येत नाही. त्यानंतर थोडंसं आपल्या डिझाईनच्या माध्यमातून कट होऊन जातं. आता त्यानंतर आपण छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा आपण फोटो घेतला. तुम्ही बघू शकता की कशा फोटो आपण घालवला तर कशा प्रकारे दिसते. असं वाटेल की काहीच नाही आहे, पण असं फोटो लावून आपण विदाऊट ते बॅकसाईड कट करता आपण एकदम नादखुळा काम करू शकतो. तर आता पुढं जाऊ. आता हे आपण टेक्स्ट टाकून घेतलेले बघू शकता तुम्ही. डबल क्लिक करून थोडंसं तुम्हाला जर टॅपिंग जमत असेल DG फॉन्टची तर तुम्ही इझिली चेंज करू शकता.
त्यानंतर आता आपण परत हे पण लॉक करून घेऊ. परत आपण इथं आपले साधे श्रीलिपी फॉन्ट्स यूज करून आपण इथे हे टेक्स्ट टाकून घेतले, त्रिवार मानाचा मुजरा. त्यानंतर तर इथं पुढं आपण डिझाईन भारी बनवली, त्यात आपलं एक छोटंसं वाक्य असावं तेवढ्यासाठी आपण हे टाकलेलं आहे. परत आता आपण पुढे जाऊ. आता आपण हे बैलगाडा शर्यत रिलेटेड थोडंसं आपण करतोय, त्यामुळं आता इथं आपण मथुरचा फोटो ॲड केलेला आहे. त्यानंतर श्रीलिपी DG font वापरून आपण नाव देखील टाकून घेतलं. त्यानंतर क्राऊनची PNG add केली आणि हे श्रीलिपीमध्ये आपण बिंजोडचा बादशाह म्हणून टाकून घेतलं. परत इथं आता आपण एक फुलाची PNG add केली. तर असा हा स्पेस मोकळा मोकळा वाटत होता, त्यामुळं आपण ती PNG add केली. आणि शेवट म्हणजे आपला लोगो, तो देखील आपण मित्रांनो ॲड केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपली डिझाईन झाली आहे तयार. तर ही डिझाईन कशी वाटते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो आणि त्या सर्व व्हिडिओंचा फायदा हा तुम्हाला व्हावा यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपण आपले जे संपूर्ण मटेरियल असेल सर्वात पहिला आपण ते आपलं टेलिग्रामच्या अकाउंटला टाकत असतो, तिथं देखील फॉलो करायला विसरू नका. तर धन्यवाद, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.